मालेगाव तालुक्यातील कौळाणे या गावाचे भूमिपुत्र प्रशांत जगन्नाथ बच्छाव पोलीस उपायुक्त नाशिक यांनी पोलीस सेवेत अतिशय उत्कृष्ट व उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना पोलीस महासंचालक पदक देऊन गौरविण्यात आले. त्यांच्या या कार्याचा कौळाणे गावाला अतिशय अभिमान आहे आणि याच पार्श्वभूमीवर कौळाणे येथे कौळाणे गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, दोन्ही सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन सदस्य तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला.
मी श्री जगन्नाथ पंडित बच्छाव, राहणार कौळाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. ही जी भूमी आहे, कौळाणे ही भूमी बडोद्याचे सयाजीराव महाराज यांची जन्मभूमी आणि या जन्मभूमीबद्दल मला लहानपणापासूनच, म्हणजे जेव्हा वयाच्या तिसऱ्या वर्षापासून आठवायला लागलं तेव्हापासून मी या भूमीबद्दल आणि या गावाबद्दल मला खूप खूप अभिमान. कारण एक माझ्या गावचा एक गाय गाई चारणारा मुलगा राजा होतो याचा खूप मला अभिमान होता. आणि त्याचप्रमाणे मी एक ध्येय ठेवलं की मला माझ्या परिस्थितीमुळे माझ्या वडिलांना मला शिकवता आलं नाही, जेमतेम अकरावी डी एड केलं आणि नोकरीला लावलं, त्यांना जो आनंद झाला तो गगनात मावेनासा झाला होता. आणि तसाच आनंद मला सुद्धा मिळावा म्हणून मी माझ्या मुलांसाठी खूप प्र-, कष्ट केले, खूप प्रयत्न केले आणि त्याच्याबरोबर कुटुंबालाही सांभाळलं. पा-, आमचं पाच भावांचं कुटुंब, दोन बहिणी आणि वडील लवकर वारले, त्यामुळे सगळी जबाबदारी पडल्यामुळे सगळ्यांचं पाहता पाहता मला मुलांकडे लक्ष देता आलं नाही. पण मला एक नियम माहिती होता का, आपण दुसऱ्यांचं केलं तर भगवंत आपलं आपल्या मुलांना, आपल्या मुलाबाळांना लक्ष ठेवतो, त्यांना सद्गुण देतो, सन्मार्ग दाखवतो. आणि त्याप्रमाणे मी ते काम केलं आणि भगवंताने त्यांना मार्ग दाखवला. मी फक्त करत राहिलो, कारण गीतेमध्ये म्हटलेलं आहे, तू फक्त कर, तू ज्याप्रमाणे करशील त्याप्रमाणे मी तुला देईल. आणि मला माहिती होतं की आपण बेंबीच्या देठापासून जर काम केलं तर निश्चितपणे आपल्याला काही ना काही भगवंत देतो. त्याप्रमाणे भगवंताने हा प्रसाद दिला. ज्या वेळेला साहेब एम पी एस सी परीक्षा झाली, तोंडी परीक्षा, त्यावेळेला त्या विषयानुरूप त्यांनी वेगळे प्रश्न विचारले. तेव्हा ते साहेब बाहेर त्यांचे ते वाद झाला की माझा भूगोल आहे आणि तुम्ही दुसऱ्या विषयाचं का विचारता. ते वादामुळे म्हणे मग बाहेर आले, मला फोन केला, म्हणे असं असं झालं. म्हटलं काही भगवंत पाठीशी आहे, म्हटलं फक्त मंदिराचं हे काचेचं हे काम आहे ना, एवढं करून दे, तुझा भगवंत तुला पास करून टाकेल. आणि निश्चितपणे हे काम केलं आणि दुसऱ्या दिवशी रिझल्ट लागला, तो पास होऊन गेला. म्हणजे भगवंतावर विश्वास ठेवला, भगवंताचं नामस्मरण केलं तर निश्चितपणे भगवंत आपल्याला एक दिवस देत असतो. मग त्यात आणि प्रामाणिकपणे काम केलं की भगवंत आपल्याला निश्चित देतो, आयुष्य देतो आणि जे आपण कमवलं त्याचा उपभोग आपल्याला घेऊ देतो. हा एक माझा विश्वास आहे. आणि जीवनामध्ये नि-, नैतिकता, नीतिमत्ता आणि कर्तव्य ह्या गोष्टी जर आपण सतत पाळल्या तर जीवनामध्ये काही कमी पडत नाही, भरभरून असं सुख मिळतं, आपल्याला मिळतं, आपल्यापासून आपण इतरांनाही देऊ शकतो, आपण दुसऱ्यांनाही सुखी करू शकतो.